आकड्यांमागेही एक सुंदर जग असतं, पण आपण कधी ते पाहतो का? काही लोकांसाठी गणित म्हणजे भीती, काहींसाठी डोकेदुखी, तर काहींसाठी ते फक्त परीक्षेपुरतंच मर्यादित असतं. पण आजचा दिवस आपल्याला शिकवतो की गणित म्हणजे केवळ आकडे किंवा सूत्रे नसून ती विचार करण्याची ताकद आहे. 22 डिसेंबर हा दिवस आपण नॅशनल मॅथेमॅटिक्स डे म्हणून साजरा करतो, कारण हाच दिवस आहे भारतातील महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस. त्यांच्या अद्भुत गणिती योगदानाच्या सन्मानार्थ भारत सरकारने हा दिवस गणिताच्या महत्त्वाची जाणीव करून देण्यासाठी समर्पित केला आहे. श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म एका अत्यंत सामान्य कुटुंबात झाला. त्यात आर्थिक अडचणी, योग्य मार्गदर्शनाचा अभाव आणि मर्यादित साधने असूनही त्यांनी कधीही हार मानली नाही. कधी वही पेन नसताना भिंतीवर गणित सोडवणारा हा मुलगा पुढे जाऊन संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करेल याची कुणालाही कल्पना नव्हती. त्यांची गणिती प्रतिभा इतकी विलक्षण होती की जगप्रसिद्ध गणितज्ञही त्यांच्या बुद्धिमत्तेपुढे थक्क झाले. रामानुजन यांनी सिद्ध केलं की प्रतिभा ही डिग्रीवर नाही, तर विचारशक्ती, मेहनत आणि आत्मविश्वासावर अवलंबून असते. रामानुजन यांचे योगदान आजही अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांचा सिद्धांत, अनंत श्रेणी आणि विविध गणिती संकल्पनांमधील त्यांचे संशोधन आज संगणकशास्त्र, कृत्रिम बुद्धिमत्ता, अंतराळ संशोधन, बँकिंग आणि क्रिप्टोग्राफीसारख्या आधुनिक क्षेत्रामध्ये वापरले जाते. म्हणजेच आज आपण वापरत असलेली अनेक तंत्रज्ञाने ही कुठेतरी गणितावरच आधारलेली आहेत. चला तर मग आजच्या दिवशी एक छोटासा पण महत्त्वाचा संकल्प घेऊया. गणिताला घाबरणार नाही, तर त्याच्याशी मैत्री करू, कारण जिथे विचार स्पष्ट असतो तिथे यश नक्की असतं. मी Minakshi Mahajan आणि या प्रेरणादायी विचारांसह तुमच्याशी इथंच थांबते. Happy National Mathematics Day. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.